आनंदाने त्या ठिकाणी नाचू लागले. सर्वांना आनंद झाला. आणि ज्यावेळेला ही गोष्ट, ही गोड बातमी कार्तिक स्वामींना समजली की मला त्या ठिकाणी भाऊ झालेला आहे, परत कार्तिक स्वामी गणपतीला भेटण्यासाठी एकदा येत आहेत कैलास पर्वतावरती. आणि आता महादेवाने जेव्हा दोनही मुलांकडे पाहिलं, हळूहळू आता दोनही मुलं लहानाचे मोठे होऊ लागले. तू म्हणता ना आता जन्मलं लगेच मोठं, त्यांचं लग्न करायचं आपल्याला आता लगेच. हा, मग लग्न करायचं म्हटल्यानंतर त्याला मोठं करावंच लागेल. मग ज्या वेळेला दोनही भाऊ लहानाचे मोठे होऊ लागले, भगवान शंकराला विचार आला की आता या दोघांचं लग्न केलं पाहिजे, पण अगोदर कुणाचं लग्न करावं? शिवजीनं सांगितलं, अगं पार्वती, कार्तिकेय मोठा आहे, लग्न कार्तिकेयाचं झालं पाहिजे. पण भगवतीनं सांगितलं कार्तिकेय वयाने मोठा आहे, पण माझा गणपती शरीराने मोठा झाला ना, बघा ना किती ढेरी वाढली. हा, माझा गणपती त्या ठिकाणी शरीराने खूप वाढलाय म्हणे, म्हणून लग्न गणेशाचं अगोदर झालं पाहिजे. तिथे नारद महर्षी आले आणि नारदाने सांगितलं, एक काम करा ना म्हणे, भांडण कशाला करताय, एक पण ठेवून द्या दोघांच्या समोर की जो कोणी अगोदर पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याचा विवाह अगोदर लावून द्या, भांडणच लागणार नाही. मग ठरलं, दोघांना सांगितलं म्हणे दोघांनीही पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी जायचं, जो अगोदर पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याचा विवाह अगोदर होईल. मग गणपती बाप्पाला वाहन दिलं उंदीर आणि कार्तिक स्वामीला वाहन दिला मोर. कार्तिक स्वामीला मोरावर त्या ठिकाणी बसून सांगितलं पृथ्वी प्रदक्षिणा करायला आणि गणपती बाप्पाला उंदीर दिला. आता गणपती बाप्पा हे उंदरावरती बसले, निघाले. मोराने भरारी मारली आणि हवेमध्ये तो मोर धावू लागला. पण आता उंदीर थोडा थोडा चालला, इथून रोडपर्यंतच गेला आणि थकला, धापा द्यायला लागला. हा स्वामी, आता मी तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही म्हणे, तुमचं वजन मी नाही घेऊ शकत. गणपती बाप्पाने विचार केला आता काय करावं, पृथ्वी प्रदक्षिणा तर करायच्या आहेत. गणपती बाप्पा परत आले, कारण बुद्धीची देवता आहे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. आजही जर बुद्धीमध्ये परिवर्तन व्हावं असं जर वाटत असेल ना, तर त्या विद्यार्थी अवस्थेमध्ये विद्यार्थ्यांनी साधना ही गणपती बाप्पाची केली पाहिजे. सरस्वती आणि गणपती या दोघांची साधना विद्यार्थी अवस्थेमध्ये सांगितलेली आहे. आणि घरामध्ये सुद्धा सांगेल मी जाता जाता विषयाला म्हणून, घरामध्ये सुद्धा सुख पाहिजे असेल, संपत्ती पाहिजे असेल, भांडण नको असेल तरी सुद्धा एखाद्या वेळेला जर विरोधाभासी स्वभाव असतील घरामध्ये, बापाचा विचार वेगळा तर लेकाचा वेगळा, सुनाचा वेगळा तर सासूचा वेगळा, आणि शक्यतो असंच असतं घरामध्ये. सासूला आवडते मराठी सिरियल, सुनाला आवडते हिंदी. हा पट पाठ आहे तुमच्या हे. आणि मग दोघींचे भाव वेगळे असल्यानंतर भांडण होण्याची दाट शक्यता असते. मग घरामध्ये विरोधाभासी स्वभाव असून सुद्धा जर भांडण होऊ नये असं जर वाटत असेल ना, तर आपण साधना गणपती बाप्पाची केली पाहिजे. का त्याचं कारण सांगते मी. गणपती बाप्पाच्या घराचा जर आपण विचार केला थोडक्यात, तर गणपती बाप्पाच्या घरामध्ये जेवढे पात्र आहेत ते सगळे विरोधाभासी आहेत. हा सांगते एक एक करून बघा ऐका. भगवती कशावर आरूढ झालेली आहे? देवी कशावर आहे? वाघावर आहे, बरोबर. आणि महादेव नंदी बैलावर. मग हा जो वाघ असतो ना, यरवी, यरवीचं उदाहरण घ्या, वाघ सतत बैलाला खाण्यासाठी टपलेला असतो, हा ना. मग वाघही त्याच घरामध्ये राहतो आणि बैलही त्याच घरामध्ये राहतो, पण कधी दोघांमध्ये भांडण नाही. याच्या पुढे सांगते मी तुम्हाला. गणपती बाप्पाचं वाहन हे उंदीर आहे. थोडा घसा वडतोय हो. मोकळं करा. गणपती बाप्पाचं वाहन उंदीर आहे. आणि बेस कमी करा थोडा. महादेवाच्या गळ्यामध्ये काय आहे? साप आहे. आणि हा उंदीर नेहमी सापाला खाण्यासाठी टपलेला असतो, बरोबर. हा हा म्हणतात ते, त्यांना काही घेणं नाही, काही बी सांग बाई, पण सांगत राह. उंदीर सापाला खायला टपलेलं, बरोबर. हा आता म्हणताय नाही. हा तो साप त्या ठिकाणी नेहमी उंदराला खाण्यासाठी धाव घेतोय, पण रात्रंदिवस दोघं एकत्र गप्पा मारतात, पण कोणी कुणाच्या मागे धावत नाही. चला पुढे. मोर आणि साप या दोघांचं सुद्धा भांडण आहे. मोर सुद्धा सापाचा काळ आहे, हा पण मोरात आणि सापात सुद्धा कधी भांडण होत नाही. याचं कारण काय आहे? एवढे विरोधाभासी स्वभावाचे लोक घरामध्ये असून सुद्धा घर शांतरित्या चालतंय, कुणाचं कुणाशी भांडण नाही. याचं कारण आहे रिंग मास्टर आहेत गणपती बाप्पा.
हा, सर्वांचे सूत्र गणपती बाप्पाच्या हातात आहे असं. मग घरामध्ये विरोधी भासी स्वभाव असून सुद्धा जर शांतता नांदावी असं जर वाटत असेल तर पूजा कोणाची झाली पाहिजे? गणपती बाप्पाची झाली पाहिजे. मग गणपती बाप्पाने विचार केला, बुद्धी चालवली, विचार केला गणेशाने, आता पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी आपण तर जाऊ शकत नाही, मग आता काय केलं पाहिजे? परत आले कैलासामध्ये, भगवान शंकराला आणि माता पार्वतीला आसनावरती बसवलं, दोघांनाही आसनावर बसवलं, पूजेचं साहित्य आणलं, पाणी आणलं, गोड अशी पाद्य पूजा केली दोघांची, दोघांची पूजा केली आणि दोघांना तीन प्रदक्षिणा मारल्या. आणि माय बापाला तीन प्रदक्षिणा मारल्यामुळे तीन पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य गणपती बाप्पाच्या पदरात पडलं. असंच वर्णन शिवपुराणामध्ये, गणेश पुराणामध्ये आलेलं आहे. मग माय बापाची सेवा किती श्रेष्ठ आहे हा भाव आपण याच्यातून घेऊ शकतो. कथा कथा शब्द रूपाने तर ऐकायचीच असते, कथा ऐकत असताना कथा शब्द रूपानेही ऐकायची, पण प्रत्येक कथेतून काहीतरी घेऊन जायचं. हम्म कथेतून कधी रिकाम्या हाताने जायचं, काहीतरी कथेतून घेऊनच जायचं. सांगितलं मी आता पाठीमागे अंबडला कथा झाली, सांगितलं मी, म्हटलं कथेतून रिकाम्या हाताने जायचंच नाही, काहीतरी घेऊनच जायचं. मावशीनं ऐकलं ना, मावशी गेटवरती गेल्या, माझी नवी चप्पल पायात घातली, निघाल्या. हे बरं आहे गड्या. हे जर घरामध्ये थोडं थोडं असलं ना तर अटॅक येणार नाही पा घरामध्ये कधीच. कारण वैज्ञानिकांचं सुद्धा म्हणणं आहे, डॉक्टरांचं म्हणणं आहे, जेवढं तुम्ही मोकळं हसत राहाल हा तेवढं तुम्ही तुमचं फुफ्फुस, तुमचं हृदय मोकळं राहील. म्हणून हसलं पाहिजे माणसाने. हा, आणि असं म्हणतात जे मोकळं हसतात ना ते मोकळ्या मनाचे असतात, आणि जे जे गालातल्या गालात हसतात ना ते पक्क्या आतल्या गाठीचे असतात. आता तुम्ही बघा कोण कोणत्या गाठीचे. आणि एखाद्या वेळेला बाहेरची गाठ परवडली, ती दिसते तरी बाहेरून गाठ आहे. हा, मोकळं हसलं पाहिजे. आणि इथं आल्यावर तर हसलंच पाहिजे गड्या. माझं हे मत आहे वैयक्तिक. कारण प्रपंचामध्ये तर रडण्याशिवाय दुसरं काहीच मिळत, प्रपंचामध्ये एवढा आनंद नाहीच येणार. कुणाचाही बघा, तुमचा बघा, आमचा बघा, प्रपंच हा दुःख देणार आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे.
मग आनंद घ्यायचा असेल ना जीवनाचा, तर जीवनामध्ये कथा कीर्तन हे खूप गरजेचा विषय झाला इकडे आजच्या या काळामध्ये तरी. आनंदी राहण्याचं साधन. आणि जीवन हे पुन्हा पुन्हा नाहीये ना, जीवन हे पुन्हा आहे का नाही. मग याच जन्मामध्ये याच जीवनाचा काय घ्यायचा आहे आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. टाळी टाळी. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. भिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. भिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
पार्वती पते हर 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 महादेव. आनंदी जीवन जगता आलं पाहिजे आणि आपल्याला स्वतःही आनंद घेता आला पाहिजे आणि दुसऱ्याला सुद्धा आनंद देता आला पाहिजे. नाहीतर काही काही लोकांकडून दुसऱ्यांना फक्त दुःखच मिळतं. असं आपलं जीवन नको आहे. असं आपलं जगणं असलं पाहिजे गड्या की आपल्या नंतर सुद्धा आपल्या पाठीमागे आपली चर्चा झाली पाहिजे, नाही का? उत्तमची उरे कीर्ती मागे. कुणी कुणाला काही देत नसतं, पण आपण मेल्यानंतर कमीत कमी आपल्या प्रेतामध्ये जी चर्चा चालते ना, ती चर्चा कशी व्हावी. नाहीतर काही काही लोक मेल्यानंतर लोक तंबाखूला चुना लावतात, म्हणतात बरं ग्या झालं, गावाची किडच गेली. हा, कारण या बाबाने कधी कुणाचं लग्न जमू दिलं, हा, कधी कुणाची सून व्यवस्थित नांदू दिली, कधी विलक्षण बिनविरोध होऊ दिलं. हा. मग अशी जर चर्चा आपल्या नंतर होत असेल ना, तर आपल्या जगण्याला काही अर्थ नाही गड्या. जगणं आपलं किती असावं याच्याही पेक्षा आपण कसं असावं, कसं जगावं हे फार महत्वाचं आहे. किती दिवस जगावं याच्यापेक्षा कसं जगावं. आपल्या नंतर आपली अशी चर्चा झाली पाहिजे, चांगला होता बुवा माणूस, हा नको होता मरायला आत्ताच. अशा माणसाची खरं तर गावाला समाजाला गरज असते. ही चर्चा आपल्या नंतर झाली पाहिजे. आणि जी आपल्या माघारी चर्चा होते ना, तीच खरी चर्चा असते. तोंडावर तर कोणी बी मूर्खाला सुद्धा चांगलंच म्हणतात, हा म्हणावंच लागतं. जी चर्चा आपल्या पाठीमागे होते ना, ती खरी चर्चा असते. म्हणून जीवन जगत असताना चांगलं जगलं पाहिजे. चला, मी काय सांगत होते की गणपती बाप्पा.